श्री स्वामी समर्थ. सगळ्यात सोपं आणि किचकट काम म्हणजे पिको फॉलचं. तर तेच काम अगदी सोपं कसं करायचं, अगदी कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त साड्या पिको फॉल कशा करायच्या याची अगदी छोटी टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा नायलॉनचा थ्रेड जिथं टेलरचं मटेरियल भेटतं तिथून तुम्हाला आणायचं आहे. आणि त्याचबरोबर हे बघा, तुम्हाला मी दाखवते, हा जो आडवा नट आहे तो देखील आणायचा आहे. आणि हा इथं जो आपला मशीनला ऑलरेडीच हा नट उभा आहे, हा जो आहे तर त्याला हा नट फिट करायचा आहे. हे बघा, ह्यो जो माझा उभा नट आहे त्याला मी हे आडवं फिट केलेलं आहे. हे जे इथे नट आहे त्यानुसार मी ते फिट केलेलं आहे. तर हे बघा, असा हा नट आहे आणि तो अशा प्रकारे इथे फिट करता येतो. तर तुम्हाला हा आणायचा आहे. आणि नंतर हे सगळं आणून झाल्यानंतर तुम्हाला जर पटपट पिको फॉलची कामे उरकायची असेल तर आपल्याकडे बॉबिन ज्या असतात, बॉबिन बऱ्याच आपल्याकडे असतात, तर त्यातल्या 2-3 बॉबिन आपल्याला भरून ठेवायच्या आहे ह्या थ्रेडनी. आणि म्हणजे थ्रेड जरी आपल्या बॉबिनमधला संपला तरी आपला वेळ बॉबिन भरण्यात जाणार नाही, त्यासाठी आपल्याला बाकीच्या बॉबिनसुद्धा भरून ठेवायच्या आहे. आणि जर बॉबिन संपली तर लगेच दुसरी बॉबिन आपण लावू शकतो. तर अशा प्रकारे तुमचा वेळही देखील वाचू शकतो. आणि ह्या थ्रेडनी तुम्हाला बाकीच्या साड्यांचे मॅचिंगचे थ्रेड देखील बदलावे लागणार नाही. आणि या थ्रेडनी पिको फॉलसुद्धा खूप सुंदर होऊ शकतो. तर हे बघा, ही साडी मी खाली फॉल लावलेला आहे आणि त्याला इथे पिको केलेला आहे. तर खूप सुंदर असा इथे फॉलला पिको देखील आलेला आहे. आणि पदराला जर म्हणाल तर पदराला देखील खूप सुंदर असा पिको देखील इथे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे अगदी कमीत कमी वेळेत तुमचे पिको फॉल कसे उरकल याचा अगदी छोटासाच व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आणि याच्या रिलेटिव्ह तुम्हाला आणखी कोणते जर व्हिडिओ हवे असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.